सैन्य आणि पोलीस भरतीमध्ये पस्तीस वर्ष अविश्रांत सेवा देणारी महाराष्ट्रातील एकमेव संस्था म्हणजे आदर्श करिअर अकॅडमी तब्बल बावीस हजारहून अधिक यशस्वी विद्यार्थी इयत्ता आठवी ते बारावीसाठी विशेष तयारी वर्ग स्वतंत्र अभ्यासिका अनुभवी शिक्षक मुलींसाठी स्वतंत्र राहण्याची सोय प्रवेशासाठी संपर्क आदर्श करिअर अकॅडमी बहादूरवाडी तालुका वाळवा जिल्हा सांगली मोबाईल क्रमांक एक्क्याण्णव एकोणव्वद एकोणव्वद आणि नव्याण्णव गेली अनेक वर्ष हे उपजिल्हा रुग्णालय जे लाईन बाजार मधलं आहे या ठिकाणी पन्नास बेडचं आता हॉस्पिटल आहे ते शंभर बेड व्हावी यासाठी मागणी होते अनेक वेळा मागणी होऊन देखील ती मागणी पूर्णत्वास येत नव्हती यासाठी गेल्याच दोन तीन दिवसापूर्वी मी उपजिल्हा रुग्णालयामध्ये बैठक घेतली आणि सामान्य पालकमंत्री आणि आरोग्य मंत्री यांना विनंती केली की या, के या संदर्भात तातडीची एक बैठक आयोजित करावी माझ्या विनंतीस मान देऊन त्याने आज ही बैठक या ठिकाणी आयोजित केलेली आहे कसबा पावडा शिए लाईन बाजार रमण या परिसरातील मध्यमवर्गीयांसाठी एक महत्वाचं असणारे हॉस्पिटल आणि याचा विकास होणं फार गरजेचं आहे त्या ठिकाणी हॉस्पिटलचा परिसर हा बफर झोनमध्ये जातो खऱ्या अर्थानं मी या बफर झोन संदर्भात अभ्यास केला असताना नगर विकास खात्याच्या माध्यमातून मला असं अभ्यास माझा असा झाला की बफर झोन हा प्रत्येक शहरामध्ये ठराविक वेगवेगळ्या वेग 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 अंतरांवर त्याचा नियम केला जातो आणि मग अत्यावश्यक सेवा सेवा ज्यावेळी असती त्यावेळेला मग हे हॉस्पिटल जर आपल्याला डेव्हलप करायचा असेल तर मग या ठिकाणचा बफर झोन हा थोडा शिथिल करून त्या दवाखान्याला त्याचा उपयोग येईल अशा पद्धतीने का करता येऊ नये यासाठी पोल्युशन कंट्रोल बोर्ड टाउन प्लॅनिंग महसूलचे अधिकारी आणि आरोग्य विभागाचे अधिकारी हे सर्वच आज या ठिकाणी बैठकीला येत आहेत क्रिटिकल वॉर्ड महिलांसाठीचा वॉर्ड आणि विविध सेवा या रुग्णालयाच्या माध्यमातून आपल्याला रुग्णांना द्यायचे आहेत त्यासाठी आजची ही बैठक अत्यंत महत्त्वाची ठरेल आणि प्रामुख्यानं जिल्ह्याचे पालकमंत्री स्वतः आरोग्यमंत्री असल्यामुळं या ठिकाणी निधीला कुठल्या अडचण राहणार नाही अशी मला या ठिकाणी खात्री वाटते